या अगोदरच्या व्लॉगमध्ये मी शेअर केलं होतं की तुळजापूरमध्ये जर का तुम्हाला मुक्काम करायचं असेल तर राहण्यासाठी उत्तम ठिकाण कोणतं आहे, तर हा आहे 108 नंबरचा भक्तनिवास. आम्ही ना चौघजण होतो, तर चौघांसाठी 4 बेड असणारी रूम हवी होती, तर ती नॉन ACमध्येच अवेलेबल होती आणि याचे चार्जेस होते 1200 रुपये. तर हे बघा, तुमच्यासाठी या चार्टचंसुद्धा मी शूटिंग करून आणलेलं आहे. इथे तुम्हाला सारे डिटेल्स मिळतील. अगदी डबल VIP रूमसुद्धा अवेलेबल आहे 2500 रुपयेमध्ये, 2440मध्ये. आणि अगदी सुंदर असा हा पॅलेससारखा दिसणारा 108 नंबरचा भक्तनिवास आहे आणि कधीही गेला तरी तुम्हाला इथे बुकिंग मिळू शकतं.
गुड मॉर्निंग. एका नवीन व्लॉगमध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हा भक्तनिवास जेव्हा ओपन झाला होता 3 वर्षांपूर्वी, तेव्हा आम्ही पहिल्यांदा राहिलो होतो. तेव्हाचे रेट आहेत 500 आणि आत्ताचे मी तुम्हाला रेट दाखवले जे अपडेटेड आहेत.
बाहेरून असा काहीसा दिसतो हा भक्तनिवास आहे की नाही, अगदी पॅलेससारखा. आम्ही नेहमी तुळजापूरमध्ये मुक्काम करणं प्रेफर करतो, कारण कसं आहे, सकाळी सकाळी पंढरपूरचं दर्शन, सोनारी आणि त्यानंतर संध्याकाळी तुळजापूरमध्ये यायचं, देवीचं छान असं दर्शन घ्यायचं आणि व्यवस्थित मुक्कामसुद्धा करायचा. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या प्रवासाला अगदी सकाळी सकाळी सुरुवात करता येते. तर इथे पार्किंगची सुद्धा उत्तम सोय आहे आणि याच पॅलेसच्या म्हणजेच या भक्तनिवासच्या आवारामध्ये एक छानसं उपहारगृहसुद्धा आहे. म्हणजेच या गेटमधून बाहेर जावंच लागत नाही, सगळ्या सोयी आतमध्ये आहेत. आणि हो, इथून मंदिरसुद्धा अगदी 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे, म्हणजेच वॉकेबल आहे, आरामदायी दर्शन होतं इथे राहिल्यानंतर. हा भक्तनिवास बऱ्यापैकी मोठा आहे, रूमची संख्या अगदी भरपूर आहे, त्यामुळं कधीही गेलात डायरेक्ट तर तिथे जाऊन सुद्धा इझिली बुकिंग मिळतं बरं का. तर चला, आम्ही आता पुढच्या प्रवासाला सुरुवात केली आहे. बघा, सूर्य उगवतानाचं हे दृश्य किती छान असं वातावरण आहे. आणि सकाळी सकाळी अगदी आता आम्ही कुठे निघालो आहोत तर गाणगापूरला. या प्रवासामध्ये माझ्या डोक्यात एकच विचार सुरू होता की आपण गाणगापूर पाहिलेलं नाहीये, आज पहिल्यांदा पाहणार आहोत.
ड्रायव्हर, नाश्ता देते तुम्हाला, चला.
चला चला.
गाणगापूरला जायला जरा एनर्जी पाहिजे. मी घेऊ का तिथून?
कवट बर्फी आहे इथे, कवट.
इथून गाडी मी घेऊ, गाडी मी घेऊ, गाडी मी घेऊ.
घे ना, घे, खरंच घे. हे धर. चालेल चालू, खरंच चांगला रस्ता चांगला आहे, अजून काय पाहिजे?
तो भक्तनिवास आम्ही अगदी लवकर सोडला, त्यामुळे उपहारगृह तिथलं बंदच होतं अजून. तर जाता जाता इथे चहा आणि नाश्त्यासाठी आम्ही थांबलेलो आहे.
आता आमचं दिवसभराचं आजचं प्लॅन असा आहे की सगळ्यात पहिलं लांबचं करायचं, म्हणजे गाणगापूर करून यायचं आणि जाता जाताच अक्कलकोट लागणार आहे ना अहो.
अक्कलकोट मार्गेच जातो आपण पण जवळ राहिला.
अक्कलकोट मार्गेच आम्ही निघालोय, पण आम्ही अक्कलकोट आत्ता करणार नाहीये, आम्ही येताना अक्कलकोट करणार आहे. कारण आहोंचं असं म्हणणं आहे की पहिलं दूरचं करायचं मग अलीकडचं करायचं. मग धनी
हे कवट बर्फी काय आहे जरा बघ.
ते कवट बर्फी सोडा बाजूला, एवढं सासू सासऱ्यांना काय म्हणतात त्या तीर्थयात्रा घडवायला लागलाय, एवढं पुण्य कुठे ठेवणार आहे बांधून गाठीशी?
ते आता आम्ही काय
आ
आम्ही ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर आहे. इकडे सासूबाई आहेत, इकडे जावई आहेत.
आमचं कसं असतं माहिती आहे का, की सकाळचा ब्रेकफास्ट आहे की नाही तो अगदी पोट भरून झाला पाहिजे, म्हणजे मग दिवसभराचं टेन्शन नाही. तर अगदी खूप सारे साऊथ इंडियन आयटम आम्ही ऑर्डर केले होते प्रत्येकाच्या आवडीचे, आणि ते थोडेसे जास्तच झाले होते. कसे बसे संपवले. त्यानंतर लेमन टी घेतला, कारण हॉटेलवाल्यांचं दूध फाटलं होतं, तर ऐन वेळेला दूध अवेलेबल नव्हतं. एवढा सारा ब्रेकफास्ट केल्यानंतर एसीची थंड हवा जेव्हा लागते तेव्हा डुलकी कधी लागते काही कळत नाही. तर मी लिटरली गाणगापूर आल्यानंतर उठली आणि तेही आहोंनी उठवलं मला की अगं उठ, आलं गाणगापूर.
कोणता संगम आहे अण्णा?
चंद्रभागा हे आहुजा नदी आहे.
आहुजा नदी आणि दोनच
चंद्रभागा.
बर नदीवर निघालोय आता. तिथून दर्शन घेऊन मग आम्ही पुन्हा आरतीला जाणार गाणगापूरच्या. तर बऱ्यापैकी लांब आहे हे, कर्नाटकात आलेलो आहे. गाडी आपली पहिल्यांदा आली कर्नाटकात.
गाणगापूरमध्ये श्री दत्तात्रेयाचं जे मेन मंदिर आहे ना, तिथून 3 किलोमीटर अंतरावरती हे ठिकाण आहे. आहुजा आणि चंद्रभागेचा संगम आहे, तर त्या संगमावरती आम्ही अगोदर आलो आहोत.
सगळी देवस्थानं फिरून फिरून घरी जाईस तोपर्यंत पुण्याला बहुतेक मी ओळखायला नाही येणार. धनी, मला तुम्ही सोडून तर नाही येणार ना की आपली नव्हेच बायको म्हणून? संगमावरती एक सुंदर असं मंदिर आहे, तिथे आलोय आम्ही. चला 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 चला.
या 2 दिवसाच्या तीर्थयात्रेमधील बाकीची सारी ठिकाणं बऱ्याच वेळा पाहिलेली होती, पण हे ठिकाण आमच्यासाठी म्हणजे माझ्यासाठी आणि आहोंच्यासाठी नवीन होतं. त्यामुळं खूपच क्युरिओसिटी होती की हे कसं असेल गाणगापूर. भीमा आणि अमरजा नदीचा संगम असणारं हे ठिकाण, याचं धार्मिक महत्त्व खूप मोठं आहे बरं का. श्री नृसिंह सरस्वती महाराज या संगमावरती अगदी नित्यनेमानं स्नान करत असत. त्यामुळंच भाविक असं समजतात की या संगमावरती स्नान केल्यानं सारी पापं कष्ट दूर होतात. एवढंच नाही तर या संगमाभोवती अष्टतीर्थांचा अधिवास आहे असं सुद्धा म्हटलं जातं. तर इथे ना एक औदुंबर नावाचा वृक्ष आहे, ज्याच्या भोवती ना गुरुचरित्र पारायणासाठी अगदी छान अशी सोय आहे आणि खूप सारी लोकं इथं नेहमी गुरुचरित्र पारायण करण्यासाठी येत असतात. तर बघा, हाच तो संगम आहे जो अतिशय पवित्र मानला जातो. पण मला एक समजलं नाही, इथे आल्यानंतर जो आपण या नदीला दिवा वाहतो अगदी 108 वातींचा, मीही वाहिला आईवडिलांसोबत, आणि जो काही नारळ वाहतो तो इथेच असा पडून राहिलेला आहे. त्यामुळं नदीचं पात्र थोडंसं अस्वच्छ झालेलं आहे. पंढरपूरमध्ये मात्र आपण जेव्हा नारळ वाहतो ना तर तो लगेच उचलला जातो, इथला मात्र अजिबात उचलला जात नाही. याचाच मी विचार करत होते की यार काय आपण करून ठेवलं आहे या नदीची हालत. बघा, तुम्हाला माझ्या आजूबाजूला सुद्धा खूप सारे नारळ दिसत असतील, तर इथे वाहिलेला नारळ पुन्हा उचलला जात नाही. तर हा मोठा डिफरन्स जाणवला मला चंद्रभागे नदीमध्ये आणि या संगमावरती.
ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे, वाचलेलं आहे, त्यांना माहिती आहे की गाणगापूरचं महात्म्य किती मोठं आहे आणि गुरुचरित्रामध्ये ते त्याचं वर्णनसुद्धा केलेलं आहे. श्री गुरु नरसिंह सरस्वती अवतार असे त्रिमूर्ती, गाणगाग्रामी असे ख्याती, जे जाती तया स्थाना तात्काळ होती मनोकामना, काही न करो हो अनुमाना, प्रत्यक्ष देव तेथे असे.
गुरुचरित्र पारायण.
या औदुंबर वृक्षाच्या मठात अशा पद्धतीनं गुरुचरित्र पारायण करण्यासाठी सोय केलेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावरती लोक इथे गुरुचरित्राचं पारायण करतात आणि अशी ख्याती आहे की त्यांची मनोकामनासुद्धा श्री गुरुदत्त पूर्ण करतात. तर मी सुद्धा इथे आतमध्ये दर्शनासाठी गेले होते आणि माझ्या बाबतीत काय घडलं माहिती आहे?
आतमध्ये ना त्या मेन औदुंबर झाडाच्या जवळ, हे बघा, हे या झाडाचं महत्व असं आहे की हे सुकलेलं रोप होतं है ना, सुकलेल्या झाडाला पुन्हा पालवी फुटली आहे. आणि इथे ना वेगवेगळे कुष्ठरोग वगैरे असे बरे केले जातात, निवारण केलं जातं असं ते सांगतायत. तर त्या पुजाऱ्याने मला सांगितलंय अष्टगंध घे, मंगळसूत्राला लाव. हे बघा मी लावलंय. आणि ना नवऱ्याला लाव आणि नवऱ्याला नमस्कार कर. असं मला कोण भेटतंय का पाहायचंय की ते म्हणतील याला की जा बायकोला लाव आणि बायकोला नमस्कार कर, बायकोला नमस्कार कर, असं कोणी सांगतंय का या जगात? भेटतंय का बघायचंय मला.
मी जेव्हा औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालत होते तेव्हा तिथले जे मेन ब्राह्मण होते, गुरुजी उभे होते, पुजारी, त्यांनी मला, मी पुढं आले होते बरं का लिटरली, त्यांनी मला परत बोलवून घेतलं आणि मला विचारलं की तुझा नवरा कुठं आहे? म्हटलं बाहेर आहेत उभे ते. तर म्हणे हा अष्टगंध घे, तुझ्या मंगळसूत्राला लाव आणि तुझ्या नवऱ्यालाही लाव आणि नमस्कार कर. खरं तर पर्सनली हे मला खूप आवडलं. मी आत्ता जस्ट मस्करी केली आहोंची थोडी आणि छान असं दर्शन घेतलं तिथं. आणि तिथून आता आम्ही परत मंदिराकडे, म्हणजे मेन दत्तात्रयाचं जे मंदिर आहे गाणगापूरमधलं, तिकडे निघालो आहे. जाता जाता इथे ना असा श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक खूप मोठा आणि सुंदर असा मठ दिसला.
सेवेकर यांचा निवास.
श्री स्वामी समर्थ महाराजांचा नाशिकला जो मठ आहे है ना,
नाशिक. हा, त्र्यंबकेश्वर.
हा त्र्यंबकेश्वरला, तिथे पण आपण गेलेलो आहे आई.
काय मला आठवत नाही.
तोच मठ इथे आहे आणि इतका सुंदर आणि इतका मोठा आहे बघा. आणि त्याच बरोबरीनं तेवढंच ऊन सुद्धा आहे. तरी सुद्धा आम्ही निघालोय आता, आई आणि मीच निघालोय चालत आणि आमची आराध्या. बाकीचे आमचे दोन जेंट्स कंटाळलेले आहेत, गाडीत बसलेत. खूप सुंदर आहे पण हे, इतकी शांतता आहे. एवढा मोठा सेवेकरी निवास.
होय, असणार की. हे असते, मोठं असतं या लोक.
अवधूत चिंतन श्री गुरु. वाव, सुंदर आहे.
खूप सुंदर आहे मठ हा, खूपच शांतता आहे पण अगदी.
12 वाजत आले होते आणि आम्हाला ना गाणगापूरमधली मेन दत्तात्रयाची 12 वाजताची आरती अटेंड करायची होती, तर घाई होती. म्हणूनच आहो आणि माझे वडील दोघंही आणि या उन्हामुळं सुद्धा आलेच नाहीत. पण मी आणि आई ठरवून अगदी म्हटलं चला जाऊया, बघूया कसा आहे हा मठ.
12 वाजताची आरती पकडायची आहे गाणगापूरमधली. आणि अरे वा, ही व्हाईट लादी भाजत नाहीये तितकी जितकी ब्लॅक भाजली येताना. हा आले.
तुम्हाला माहिती आहे, प्रत्यक्ष देव गाणगापुरात आहेत, म्हणून येथे आलेल्या भक्तांना संकटातून तारण्याचे कार्य गेली अनेक वर्ष दत्त महाराज करीत आहेत. इथे देव आहेत व ते येथेच थांबले आहेत. कोणीही अगदी श्रद्धेनं या व कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्या असा महाराजांचा संदेश आहे. चराचरात देव वसला आहे अशी चर्चा व समज आहे, परंतु गाणगापूरला प्रत्यक्ष देव आहे आणि हे सिद्ध गुरुचरित्र ग्रंथातून सांगितलेलं आहे. आत्ताच माझ्या आईने जे पानांच्या प्लेटा घेतल्या ना, तर त्या कशासाठी, तर माधुकरीसाठी. इथे माधुकरीचं महत्त्व खूप मोठं आहे बरं का. विदेह वृत्ती व निस्पृहता याचे द्योतक म्हणून माधुकरीचे महात्म्य दत्तभक्तांनी अगदी अविरतपणे चालवलेलं आहे. याची कथा अशी आहे की श्री नृसिंह सरस्वती महाराज स्वतः मध्यानकाळी माधुकरी मागत असत आणि माधुकरी मागणं म्हणजे भिक्षा मागणं आणि देणं हे दोन्हीसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, तितकंच पुण्यकारक आहे.
500 रुपये अन्नदानासाठी यूज होणार आणि ही जी लाईन आहे ही डायरेक्ट आता आतमध्ये दर्शनासाठी.
इथे मोबाईल वगैरे सारं अलाउड होतं, म्हणूनच हे सारं मला रेकॉर्ड करता आलं. आणि इथेच याच लाईनमध्ये मला माझ्या 25,000 सबस्क्रायबरचा आकडा किंवा नंबर कंप्लीट झालेला दिसला होता. श्री गुरु दत्तात्रयांना प्रिय असणारा हा प्राणी, एक आई तिच्या पिलासह एवढ्या गर्दीमध्ये अगदी शांत निवांत अशी झोपली होती. किती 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 भारी वाटलं माहिती आहे ते बघून. आणि दर्शनही अगदी छान झालं. पहिल्यांदाच जेव्हा श्री दत्तात्रयांचं त्या छोट्याशा चौकटीमधून एवढ्या गर्दीमधून जेव्हा आपण तिथं पोहोचतो आणि ते दर्शन घेतो, काय वाटतं माहिती आहे तुम्हाला, खूप म्हणजे खूप भारी वाटलं, ब्लेस्ड वाटलं अगदी मला.
ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
छान असं श्री दत्तात्रयाचं दर्शन झालं आणि माधुकरीसुद्धा आम्ही मागितली बरं का. आणि इथे मंदिराच्याच उजव्या बाजूला एक लाईन असते माधुकरीची, जी प्रचंड मोठी असते, तिथेही आपण घेऊ शकतो. किंवा अशा पद्धतीनं हे बघा, असे समोर बरेच जण माधुकरी देत असतात, तर तिथेच मीही घेतलं आहे. आणि आसपास घरंसुद्धा आहेत जिथे भाकरी दिली जाते, तर तिथेही जाऊन आपण मागू शकतो. असं बऱ्याच ठिकाणी ही माधुकरी दिलीही जाते आणि स्वीकारलीही जाते. खूप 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 छान वाटलं. आणि त्यानंतर आता आम्ही निघालेलो आहोत पुढच्या प्रवासासाठी. तर कसं वाटलं तुम्हाला हे गाणगापूर? मला तर अगदीच खूप भारी वाटलं. तिथं गेल्यानंतर एक वेगळीच पॉझिटिव्हिटी फील झाली आणि असं वाटलं की श्री दत्तात्रेयाचा आपल्यावरती खरंच कृपा आशीर्वाद आहे. आणि आता आम्ही येऊन पोहोचलो आहोत अक्कलकोटमध्ये. माधुकरी खाल्ली तितकंच, त्यानंतर आम्ही जेवण नाहीच केलं. मग अक्कलकोटमध्ये पोहोचल्या पोहोचल्या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आम्ही आलो आहोत. म्हणजेच आधी पोटोबा आणि मग विठोबा होणार आहे आज. आणि आज आहे एकादशी, तर एकादशीच्या निमित्तानं साऱ्या भक्तांना असं हे एकादशीचं जेवण होतं, म्हणजेच फराळ होता, ज्यामध्ये साबुदाणा खिचडी, वरईचा भात, खजूरसुद्धा होते बरं का, छान अशी घट्टसर लस्सीसुद्धा होती. कसं असतं बघा हं, की जेव्हा आपण खरंच देवावरती श्रद्धा ठेवतो, भक्ती ठेवतो, अगदी मनापासून हं, काहीही अपेक्षा न ठेवता, काहीही देवाकडं न मागता. मागच्या 2 महिन्यापूर्वी मी अक्कलकोटला आले होते, स्वामींचं छान असं दर्शन झालं होतं, पण महाप्रसादाचा लाभ घेता आला नव्हता. आज मला पुन्हा स्वामींनी बोलावले आणि आज पहिलं मला त्यांनी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी पाठवलंय. तुळजाभवानीच्या बाबतीतसुद्धा तसंच झालं. 2 महिन्यापूर्वीच्या ट्रिपमध्ये तुळजाभवानीचं दर्शन झालं नव्हतं, जे या ट्रिपमध्ये अगदी अगदी छान जवळून आणि निवांतपणे असं दर्शन झालं, कुठेही क्षणभर न थांबता. आणि इथे हे आहो काय शोधतायत माहिती आहे? तर सारी ट्रिप या ठिकाणी संपणार आहे अक्कलकोटमध्ये. 2 दिवसाची 5 ठिकाणं केली आम्ही. तिथे कुठल्याही ठिकाणी असा प्रॉब्लेम नाही झाला, पण या ठिकाणी येऊन आहोंचं सँडल हरवलेलं आहे. खूप शोधाशोध केली बरं का, अगदी 2-2 वेळा आम्ही शोधलं पण ते नाही मिळालं. पण असं म्हणतात ना की चप्पल हरवणं देवाच्या दारातून अगदीच शुभ असतं, चांगलं असतं. तुमच्या पाठीमागची सगळी इडापिडा जात असते, म्हणजेच अजून तुमच्या बाबतीत छान छान गोष्टी घडणाऱ्या असतात. तर असंच आम्ही मांडलं ते आणि सोडून दिलं ते शोधायचा नाद आणि पुन्हा निघालो. तर चला, तुम्हाला आज श्री स्वामी समर्थ प्रगट दिनाच्या माझ्याकडून खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि या व्लॉगमधून तुम्हाला मी अक्कलकोटचं, श्री स्वामी समर्थ महाराजांचं, वटवृक्षाचं सारं दर्शनही घडवू शकले, त्याचाही मला आनंद होत आहे. हा व्लॉग मी ठरवून आजच्या दिवशी नाही टाकत आहे, तो येतोयच या आजच्या दिवशी, कारण मी गावी आहे आणि खूप स्ट्रगल होतं मला गावाला व्हॉइस ओव्हर करणं, व्हिडिओ बनवणं, अपलोड करणं, पण तरीसुद्धा मी प्रयत्न केला आणि कालच्या दिवशी मी सुट्टी घेतली होती, म्हणूनच हा व्लॉग आज आला आणि तुम्हाला स्वामींचं डायरेक्ट अक्कलकोटमधून दर्शन मिळालं.
खूप छान प्रवास पार पडला आहे आमचा, देवाच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने, आई तुळजाभवानीच्या कृपेने. आणि आता आम्ही पुन्हा घरी निघालो आहोत. जाता जाता 4-5 वाजताचा हा शेवटचा चहा किंवा कॉफीसाठी घेतलेला ब्रेक. आणि हो, खरंच प्रवास छान झाला. नाझऱ्याच्या जवळपास आम्ही इथे चहासाठी थांबलो होतो आणि इथून ना माझ्या आईचं माहेर चोपडी हे गाव आहे आणि इथे अचानक ओळख निघाली या हॉटेलमध्ये, तर आत्ताचा चहासुद्धा आमचा फ्री झाला. म्हणजेच तुम्हाला कळलं का की आजचा दिवसभराचं एक सकाळी सकाळी केलेला नाश्ता सोडून कुठेही आमचा खर्च झाला नाही. सगळीकडे महाप्रसादाचा लाभही मिळाला आणि चहासुद्धा अगदी ओळखीमुळे फ्री मिळाला. सोबत अजून ते आम्हाला रिक्वेस्ट करत होते की तुम्ही नाश्ताही घ्या म्हणून, पण म्हटलं नाही, आम्हाला फक्त चहाच हवा आहे. तर हे बघा, रात्री 7च्या दरम्यान आम्ही घरामध्ये पोहोचलो स्वतःच्या. चला बाय, पुन्हा भेटेन अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये.